रागाने बघत असल्याच्या कारणावरून युवकास बेदम मारहाण, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. रागाने बघत असल्याच्या कारण पुढे करून तिघांनी एका युवकास बेदम मारहाण केली. सकाळी 9:30च्या सुमारास बुधगाव येथील ईदगाह मैदान परिसरात हा प्रकार घडला. याबाबत जखमी झालेल्या अजित बाळासो पाटील वय 30, राहणार विठ्ठल चौक बुधगाव यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी बुधगाव येथे राहणारे विपुल किशोर भोरे, रोहन बाळासो पाटील आणि विपुलचा मित्र नाव माहीत नाही याच्यावर गुन्हा दाखल केलाय.
घटनेची माहिती अशी की फिर्यादी अजित पाटील हे खाजगी व्यावसायिक आहेत. सकाळच्या सुमारास ते त्यांच्या वाहनात बसले असता संशयित दुचाकीवरून त्यांच्याकडे आले. त्यांनी त्यास एका कामासंदर्भात बोलायचे आहे असं सांगून बाजूला नेलं. ते रोहनकडे रागाने का बघतोस याचा जाब विचारत फिर्यादी अजित पाटील यांना लाकडी काठीने पायावर, हातावर आणि डोक्यावर मारहाण केली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. यानंतर संशयितांनी घटनास्थळावरून पलायन केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.